अवधूत चिंतन श्री gurudevdutta श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या या चॅनलवर. मित्रांनो, जर तुम्ही स्वामी भक्त असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला स्वामींचे नवनवीन व्हिडिओ, आशीर्वादरूपी संदेश तुम्हाला बघायला मिळतील. श्री स्वामी समर्थ. स्वामी मित्रांनो, अरे विज्ञानावर विश्वास चांगला आहे, पण त्याच्या कसोटीवर जे सिद्ध होत नाही ते खोटं आहे असं म्हणणं चुकीचं. जिथे विज्ञानाचा प्रांत संपतो तिथून देवाचा प्रांत सुरू होतो. तुझं विज्ञानसुद्धा देवानेच बनवलेलं आहे. चला तर मग पाहूयात आज काय आहे स्वामींचा संदेश खास तुमच्यासाठी. देव म्हणतात, बाळा, मी तुम्हाला भरपूर पैसे देण्याची योजना आखली आहे. खरे प्रेम लवकरच तुझ्या आयुष्यात येत आहे. हा पुढचा महिना आनंदाचा असेल, बरे होण्याचा असेल, काहीतरी चांगलं घडण्याचा असेल. पुढचा महिना तुम्हाला आनंदाने भारावून टाकेल. जो भक्त हा संदेश शेवटपर्यंत ऐकत राहील त्यांच्या सर्व इच्छा मी स्वतः येऊन पूर्ण करेल. होय, या आठवड्यात तू तुझ्याकडे भरपूर पैसा आणि आनंद नदीप्रमाणे तुझ्याकडे वाहून लागेल. होय, प्रेम, पैसा, आरोग्य यामध्ये तुम्ही खरोखरच आनंदी व्हाल. तुम्ही एका मोठ्या यशाच्या काठावर आहात, जे तुम्हाला चांगले करू इच्छित नसलेल्या लोकांना आश्चर्यचकित करेल आणि तुमचे जग कायमचे बदलेल. भगवंत सांगतात, ईश्वर सांगतात, प्रिय बाळा, तुमची जिंकण्याची वेळ आलेली आहे. तोटा, निराशा, कर्ज सर्व काही नाहीसे होणार आहे. शांतपणे तुम्ही माझ्या नामाचा जयघोष कमेंट बॉक्समध्ये करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. देवाला तुम्ही एवढेच म्हणा, हे परमेश्वर, हे देवा, तुम्ही कायम माझ्यासोबत राहा. होय, परमेश्वर माझ्यासोबत आहे. परमेश्वर माझ्या बागेत, माझ्या आयुष्यात चमत्कार करणार आहे. मी परमेश्वराचे लाडके मूल आहे. देवाकडून हे आशीर्वाद मिळवण्यासाठी कृपया हा पवित्र संदेश तुम्ही आपल्या प्रियजनांना शेअर करा. त्यासाठी जास्त मेहनत करण्याची गरज नाही. तुम्हाला भरपूर पैसे मिळतील, तुमची संपत्ती वाढेल आणि तुमच्याकडे सहज पैसे कायम येत राहतील. कारण तुमच्या एका शेअरने कोणाचं तरी हारलेलं मन हे जागृत होत असतं आणि तुम्ही नकळतच पुण्याचे भागीदार बनता आणि देवाचे आशीर्वाद तुम्ही प्राप्त करता. त्यामुळे तुम्हाला अशक्य सुद्धा तुमच्या आयुष्यात शक्य होऊन जाते. कारण स्वामी ही नेहमी आपल्या प्रिय भक्तांना म्हणत असतात की बाळा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
सहमत असाल तर अशक्य ही शक्य करतील स्वामी असे टाईप करा आणि हा संदेश लाईक करा. बाळा, माझ्यावरती विश्वास ठेव. अरे, झाडावर बसलेल्या पक्षाला खाली जो स्वामी पडू देत नाही तो तुम्हाला निराधार कसा सोडेल? रात्रीच्या अंधाराला घाबरू नकोस, पहाटेची वाट बघ. उद्याचा उगवणारा सूर्यप्रकाश हा तुझाच आणि तुझाच असेल. आणखी एक गोष्ट तुला लक्षात ठेवायची आहे. जिथे स्वामींचं अधिष्ठान असतं तिथे कसलीच कमतरता नसते. कठीण प्रसंग आले तरी घाबरून जाऊ नका. विश्वासाने आम्हाला सांगा. हळूहळू मार्ग सापडायला सुरुवात होईल. आयुष्य हे कल्पनेपेक्षा फार वेगळे आहे. इथे प्रत्येकाचा प्रवास वेगळा आहे. भरपूर आरोग्य, संपत्ती, यश हे मी तुला देऊ इच्छितो, जेणेकरून तू इतरांना मदत करू शकशील. होय बाळा, मी फसवणारा देव नसून मी भरपूर प्रमाणात देणारा देव आहे. तुम्ही तुमच्या आयुष्याच्या प्रत्येक भागात चांगले काम करावे अशीच माझी इच्छा आहे. बाळा, तुम्हाला अनपेक्षित असे आर्थिक आशीर्वाद माझ्याकडून मिळतील. माझ्या वचनांवर विश्वास ठेवा. तुम्हाला तुमच्या आयुष्यात चमत्कार दिसतील. तुलाही चमत्काराची आवश्यकता असल्यास स्वामींचे नाव जय जय स्वामी समर्थ ब्रह्मांड नायक असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. मी सर्व काही बदलवणारा, घडवणारा देव आहे. मी सुरुवात आहे, शेवटही मीच आहे. सर्व चांगल्या कल्पना जिथून सुरू होतात ते सुद्धा मीच आहे. तुझ्यासाठी माझ्या योजना चांगल्या आहेत बाळा, ते तुम्हाला चांगले करतील. तुम्हाला दुखापत होणार नाही. मी बरे करणारा, दुरुस्त करणारा, प्रत्येक संकटातून वाचवणारा देव आहे. मी थकलेल्यांना शक्ती देतो, दुःखी असणाऱ्यांना आशा देतो. जर तुम्हाला त्रास होत असेल तर तुमच्या शरीरात, हृदयात, आत्म्यास तुम्ही मला ठेवले असेल तर मी तुम्हाला नक्कीच मदत करू शकतो. मी प्रत्येक दुखापत दूर करू शकतो, प्रत्येक तुटलेले हृदय सुधारू शकतो. फक्त मला मदतीसाठी विचारा, माझे नामस्मरण करा. तुम्ही तयार आहात? जर तयार असाल तर होय, मी तयार आहे असे टाईप करा. या आठवड्यात तुमच्या आरोग्य, नोकरी, व्यवसाय, नातेसंबंध, पैसा या सर्व गोष्टी सुरळीत आणि चांगल्या होतील. देव तुम्हाला एक चमत्कार देईल ज्यामुळे तुमच्या सर्व चिंता दूर होतील. जेव्हा तुम्ही देवाचा जप करत असता तेव्हा तुम्हालाही माहीत नसतानाही चिंता हळूहळू कमी होत असते.
देव नेहमी म्हणत असतो, बाळा, मी नसताना सुद्धा तुझ्या चिंता कायम आता दूर होणार आहेत. मी नेहमी तुझ्यासोबत आहे याची आठवण तू ठेव. होय, आता तुझ्या आयुष्यात आश्चर्यकारक बदल घडणार आहे. बाळा, तुम्ही स्वतंत्र यश भरपूर प्रमाणात नवीन काळात आता प्रवेश करत आहात. कठीण काळ तुमचा संपला आहे. नवीन काळात जात आहात. बाळा, एक नवीन सुरुवात तुमच्या आयुष्यात होत आहे. तुम्हाला जे हवे आहे ते मी तुम्हाला विशेष मार्गाने देत आहे आणि तुम्हाला सुरक्षित ठेवत आहे. तुम्हाला कळेल की मी असा देव आहे जो काहीही करू शकतो. एक देव जो क्षमा करतो, तुझ्यावर प्रेम करतो. मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. नेहमी संकटातून तुला मी बाहेर काढतो. माझ्यावरती विश्वास ठेव आणि माझे नाम घेत राहा. तुम्ही माझी प्रिय मुले आहात जी चमत्कार पाहतील तुमच्या आयुष्यात. या आठवड्यात तुमच्या पैसा दररोज वाढत राहील, कारण साक्षात या ब्रह्मांड नायकाची शक्ती तुमच्या पाठीशी आहे. होय बाळा, तुम्ही खूप चांगले काम करत आहात. तुम्ही माझे प्रिय आहात. मी तुमच्यावरती खूप प्रेम करतो. माझे नामस्मरण कर. मी तुमच्या शरीरात आणि मनाने सुरक्षित आता शांत करत आहे. तुमचे हृदय देवासमोर तुम्ही उघडले आहे. आता तुम्हाला देवाचे आशीर्वाद मिळणार आहे. तुमच्या भाग्यात आता भरभराट होणार आहे. चांगले दिवस तुमच्या आयुष्यात येणार आहे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.